अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी सर्वे काय आला मी पाहिलेलं नाही मध्य प्रदेश चे हा आमच्याच बाजूला आलेला होता थोडी बेमानी झाली नाही तर निकाल आमच्या बाजूने लागेल दुसऱ्यांचे पक्ष फोडून दुसऱ्यांचं घर जाळून स्वतःचं घर तुम्ही सजवतात हे लोकांना कधी आवडणार नाही त्याचा परिणाम महायुतीला भाजपला भोगावा लागेल दुसऱ्यांचे पक्ष फोडून चिन्ह घेऊन जी बेमानी झाली पक्ष संपवण्याचं काम झालं लोकांची घरं फोडायची आणि स्वतःचं घर सजवायचं लोक हे स्वीकारणार नाहीत निवडणुकीच्या माध्यमातून या सगळ्याचं उत्तर जनता देईल प्रशासन सरकार मिळून भ्रष्टाचार करत आहे त्यामुळे प्रशासन जनतेचं काम करण्यासाठी प्रश्न सोडवण्यासाठी अजिबात तत्पर नाही लोकांचे काम पैसे घेतल्याशिवाय न करणं हे सगळं सर्रास सुरू आहे एखाद्या सत्ताधारी पक्षाचा आमदाराचं ऐकत नसतील तर मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसतात त्यांचं प्रशासन ऐकत नसतील अधिकार ऐकत नसतील मग महाराष्ट्रात काय आलबेल आहे गरीब माणसाने कुणाकडे बघायचं प्रकाश आंबेडकरांनी काय म्हटलं यावर उत्तर देणार नाही प्रकाश आंबेडकर यांची सभा होते चांगली व्हावी अशी आमची इच्छा आहे वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची आघाडी व्हावी अशी अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे आघाडी झाल्यास महाराष्ट्रात सत्ता परिवर्तनाला खूप मोठी संधी आहे आमची सगळ्यांची इच्छा आहे प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीसोबत यावं विरोधकांना संपवण्याचा बिडा सरकारने उचललाय त्यांना दोषी ठरवणं त्यांना संपवून अशा पद्धतीचे कायदे करून लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम सुरू आहे सुधीर पारवे आमदार असताना स्थगिती मिळेपर्यंत त्यांची आमदारकी चोवीस तासात रद्द केली नाही बच्चू कडू यांच्या बाबतीत तेच झालं सुनील केदार यांच्या संदर्भात चोवीस तासात कारवाई होते जिल्हा परिषदेत भाजपचा दारुण पराभव झाला ग्रामीण भागात सुनील केदार यांनी भाजपला टिकू दिलं नाही त्यामुळे त्यांना संपवण्याचं काम करत हा बदला घेण्याचा प्रयत्न झालाय कायद्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही कायदा मान्य नसेल ते अशा पद्धतीचं वक्तव्य करतील आसाराम असो घासाराम असो एक ना एक दिवस अडचणीत येणार आहे कायद्याने काम होतं आम्ही आतमध्ये टाकल्यापेक्षा त्यांनी तसं केलं असेल चौकशीच्या माध्यमातून त्यांना शिक्षा झाली कायद्यावर विश्वास आहे की नाही हे त्यांनी सांगावं अजितदादा जे म्हणताय ते बरोबर आहे कारण त्यांचे पाप धुतलेले आहे त्यांचे डाग स्वच्छ धुतले गेल्याने दुसऱ्याच्या अंगावरचं डाग दिसणं कमी झालं आहे आज सर्वेमध्ये काय काय आलेलं मी तर पाहिला नाही आता तुम्ही बोललात तुम्ही सांगताय म्हणून मला लक्ष मी तिकडे पण मुळात प्रश्न असा आहे की हे सर्वे सगळे मध्य प्रदेशातले आमच्या बाजूला होते छत्तीसगडचे होते जर थोडी बेमानी झाली नाही तर या सर्वेप्रमाणे निकाली नाही महाविकास आघाडी कारणच दुसऱ्यांचे पक्ष फोडून दुसऱ्याचं घर उजाडून स्वतःचं घर तुम्ही सावरताय किंवा घर सजवताय तर हे लोकांना कधी आवडणार नाही आणि त्याचा परिणाम महायुतीला भाजपला भोगावं लागेल बेमानी झाली ना पक्ष फोडलेत ना दुसऱ्यांचे चिन्ह फोड घेतलेत पक्ष फोडला आणि पक्ष संपवण्याचं काम केलंय लोकांची घरं अशा पद्धतीनं फोडायची आणि स्वतःचं घर सजवायचं तर लोक थोडी ॲक्सेप्ट करणार आहे त्याचं उत्तर जनता देईल निवडणुकीच्या मतदानाच्या माध्यमातून नाही बघा आत्ताच्या मी कोणाचं समर्थन करतो असं नाही परंतु प्रशासन खूप आत्ता माजलेलं आहे सत्ताधाऱ्यांचा अंकुश राहिलेला नाही कारण सत्ताधारी आणि प्रशासन सरकार आणि प्रशासन मिळून भ्रष्टाचार करत आहेत त्यामुळे हे एकदम सगळा प्रशासन आता जनतेचे कामं करायसाठी जनतेचे प्रश्न सोडवायसाठी अजिबात तत्पर नाही इच्छुक नाही आणि लोकांना वेटी धरणं लोकांच्याकडून पैसे घेणं पैसे घेतल्याशिवाय काम न करणं हे सर्रास चाललेलं आहे उद्योगातून एखाद्या आमदारांनी जर ही भूमिका मांडली असेल तर मी त्याचं समर्थनच करतो सत्ताधारी आमदार त्याचं जर ऐकत नसतील तर मग कुणाचं ऐकत असणार जे मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसतात त्यांचं जर प्रशासन ऐकत असेल त्यांचे वितरणचे किंवा अधिकारी ऐकत असतील एम एस सी बीचे तर महाराष्ट्रामध्ये काय आलबेल असेल महाराष्ट्रातील गरीब माणसांनी कोणाकडे बघायचा याचं उत्तर आहे ना याच्यामध्ये तुम्ही विना ते नस मला प्रकाश आंबेडकरांच्या सभेच्या संदर्भात विचार होता तेवढं विचारावं तुम्ही आता तुम्ही काय म्हटले मी त्याच्यावर उत्तर देणार नाही प्रकाश आंबेडकरजी सभा होत आहे सभा चांगली व्हावी अशी आमची इच्छा आहे पण प्रकाश आंबेडकरांजींना आणि महा वंचित वाघाडी आणि काँग्रेस आम्ही आघाडी व्हावी अशा बहुसंख्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती आघाडी झाली तर महाराष्ट्रामधल्या सत्ता परिवर्तनाला खूप मोठी संधी आहे आणि मा मला वाटतं की माझी आमची सगळ्यांची इच्छा आहे की प्रकाश आंबेडकरजींनी महाविकास आघाडीसोबत यावं नाही विरोधकांना संपवण्याचा हा वेळाच उचलला आहे एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करणं घाईघाईमध्ये निवडणूक आयोगाची स्वायत्तता संपवणं आणि सरकारविरुद्ध बोलायसाठी बंदी आणणं त्याला देशद्रोही ठरवणं अशा प्रकारचे मत कायदे करून या देशातील लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम सुरू झालं आहे त्याचप्रमाणे विरोधकांनाही संपवण्याचं काम सुरू झालेलं आहे ज्यावेळेस सुधीर पारवेंना सजा झाली स्थगिती मिळेपर्यंत त्यांची आमदारकी चोवीस तासात रद्द केली नाही बच्चू कडूंच्या संदर्भात स्थगिती मिळेपर्यंत रद्द झाली नाही सुनील केदारांच्या संदर्भात होते यातच त्याचं उत्तर आहे की सुनील केदार नागपूर जिल्ह्यात ज्या ग्रामीणमध्ये आणि शहरामध्ये त्यांचं वर्चस्व होतं सर्व निवडणुका त्यांनी एकतर्फी जिंकल्या जिल्हा परिषदेमध्ये भाजपचा दारुण पराभव झाला ग्रामीण भागामध्ये काँग्रेसच्या शिवाय सुनील केदारांनी भाजपला उभं राहू दिलं नाही त्याचा बदला त्यांनी घेतला बदला घेऊन घाईघाईमध्ये आमदारकी रद्द केली आणि हे दिसतंय विरोधकांना संपवण्याचं जे षडयंत्र जेवढे सुरू आहे ते लोकशाही संपवण्यासाठी त्याच्यात त्या दिशेनं त्यांचं पाऊल पडते आहे सभेचे अध्यक्ष धनंजय देसाई यांनी असा आरोप लावला की आसाराम बापू यांना पोक्सो अंतर्गत काँग्रेसने जेलमध्ये टाकलेलं आहे आणि आता त्यांनी असंही आव्हान केलं की दोन हजार चोवीसमध्ये संतांच्या नावाने धर्माच्या नावाने मतदान करा असं आहे की कायद्यापेक्षा कोण श्रेष्ठ आहे आता कायदा जर मान्यच नसेल त्यांना तर ते अशा पद्धतीचं स्टेटमेंट करतील आसाराम असू दे की घासारा मसूदेत किंवा झासारा मसूद आहे एक ना एक दिवस अडचणीत येणारच आहे कायदा कायद्याने काम होतं त्यांनी आम्ही आतमध्ये टाकला म्हणण्यापेक्षा त्यांनी जे काही कृती केलं असेल तर ते कायद्यांच्या आणि न्यायालयाच्या आणि चौकशीच्या माध्यमातून त्यांना ती सजा झालेली आहे त्यामुळं दुसऱ्याकडे बोर्ड दाखवण्यापेक्षा आपण कायद्यावर विश्वास आहे की नाही हे त्यांनी सांगावं असं नाही बरोबर आहे ना अजितदादा म्हणताय ते बरोबर आहे कारण त्यांचं पाप धुतलेलं आहे ते आता स्वच्छ झाले आहेत त्यांच्या अंगावरचे डाग गेल्यामुळं दुसऱ्याच्या अंगावरचे डाग त्यांना दिसणं कमी झालाय बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या नाही